नमस्कार. आरशात आणि पाण्यात दिसणाऱ्या प्रतिमांची कोडी हमखास गोंधळात टाकतात, नाही का? तर आज आपण Police Bharti परीक्षांमध्ये विचारले जाणारे असेच काही प्रश्न अगदी सोप्या पद्धतीने कसे सोडवायचे हे पाहणार आहोत. ही कोडी फक्त आपल्या तर्काची कसोटी पाहत नाहीत, तर आपला मेंदू एखादी दृश्य माहिती कशी प्रोसेस करतो हे समजून घेण्याची एक जबरदस्त संधी आहे. चला, सुरुवात एका अगदी सोप्या प्रश्नाने करूया. टाटा हे नाव आरशात कसं दिसेल? जरा विचार करा. सोपं वाटतंय, पण यामागे एक खूप महत्त्वाचा नियम दडलेला आहे. आपला मेंदू या व्हिज्युअल चॅलेंजला कसं सामोरं जातो? आणि याचं उत्तर आहे टाटा. काहीच बदल नाही. पण असं का बरं झालं? याचं कारण आहे सममिती, म्हणजे सिमेट्री. टी आणि ए या अक्षरांना तुम्ही बरोबर मधोमध कापलं तरी त्यांच्या दोन्ही बाजू एकदम सारख्या दिसतात. आणि याच एका छोट्याशा नियमावर आरशातील प्रतिमांची मोठी मोठी कोडी तयार होतात. चला, तो खरा नियम काय आहे ते समजून घेऊया. तर मग या सममितीच्याही पलीकडे एक मूळ नियम आहे जो आरशातल्या प्रत्येक प्रतिमेला लागू होतो. पाहूया तरी तो नियम आहे तरी काय?
हा आहे तो सगळ्यात महत्त्वाचा नियम, पार्श्वव्यस्तता. इंग्रजीमध्ये ज्याला लॅटरल इन्व्हर्जन म्हणतात. याचा अर्थ काय? तर कोणतीही गोष्ट आरशासमोर ठेवली की तिची डावी बाजू प्रतिमेत उजवीकडे जाते आणि उजवी बाजू डावीकडे. जणू काही ती वस्तू फक्त आडवी पालथी घातलीये. खरं तर हेच ते एकमेव रहस्य आहे जे आरशाची सगळी कोडी सोडवतं.
हे बघा, इथे डावीकडे बोट दाखवणारा हात आरशात बरोबर उजवीकडे बोट दाखवताना दिसतोय. हीच ती पार्श्वव्यस्तता. एक गोष्ट लक्षात घ्या, यात फक्त डावं उजवं बदलतंय. वरची बाजू वरच आहे आणि खालची बाजू खालीच राहते. ओके, टाटासारखे शब्द तर सोपे होते, पण आता बेगसारख्या शब्दाचं काय करायचं, जिथे सगळी अक्षरं सारखी नाहीत? मग इथे पार्श्वव्यस्ततेचा नियम कसा वापरायचा?
तर यातली गंमत अशी आहे की पूर्ण शब्द फक्त उलटा नाही होत, नाही तर त्यातील प्रत्येक अक्षर, हो, प्रत्येक अक्षर स्वतंत्रपणे डावीकडून उजवीकडे पलटतं. म्हणजे बी उलटा होतो, ए तो तर तसाच राहतो, के उलटा होतो आणि ई सुद्धा उलटा होतो. आणि मग आपल्याला मिळतं ई, के, ए आणि बी.
हाच नियम आपण आता संख्यांना लावून बघूया. तुमच्यासमोर दोन संख्या आहेत. विचार करा, यातली कोणती संख्या आरशात बघितल्यावर अजिबात बदलणार नाही? थोडा विचार करा, कोणत्या अंकांमध्ये ती सममिती आहे?
आणि बरोबर उत्तर आहे 81,018. आता असं का? सोपं आहे. कारण 8, 1 आणि 0 हे असे अंक आहेत जे आडवे फिरवले तरी त्यांच्यात काहीच फरक पडत नाही. ते सिमेट्रिकल आहेत. त्यामुळेच ही पूर्ण संख्या आरशात तशीच्या तशी दिसते. पाहिलं, प्रत्येक अंकाचे गुणधर्म समजले की मोठ्यातलं मोठं कोडं किती सहज सुटतं.
चला, शब्द आणि संख्या तर झाले, पण घड्याळासारख्या रोजच्या वापरातल्या वस्तूंचं काय? किंवा वेगवेगळ्या आकृत्यांचं? तिथेही हाच आडव्या बदलाचा नियम चालतो का?
चला बघूया.
घड्याळाचा प्रश्न तर नेहमी येतो. विचार करा, जेव्हा आपण वेळेबद्दल बोलतो तेव्हा हा डावी उजवी उलटा होण्याचा नियम कसा काम करेल? घड्याळाचे काटे आरशात नक्की कसे दिसतील?
आणि याचं उत्तर आहे 2 वाजून 40 मिनिटे. हो, घड्याळाचे काटेसुद्धा डावी उजवीकडेच फिरतात. आणि याची एक एकदम सोपी ट्रिक आहे, लक्षात ठेवा. जी वेळ दिली आहे ती 11 वाजून 60 मिनिटांमधून वजा करायची. बस, तुम्हाला आरशातली वेळ मिळून जाईल. म्हणजे बघा, पार्श्वव्यस्ततेचा नियम इथेही किती परफेक्ट लागू होतो.
आतापर्यंत आपण आरशाच्या नियमात एकदम तरबेज झालोय, नाही का? पण थांबा, आता या कोड्यांमध्ये एक नवीन ट्विस्ट येतो.
आता जरा वेगळा विचार करा. जर प्रतिबिंब वस्तूच्या बाजूला असलेल्या आरशात नाही, तर खाली जमिनीवर साचलेल्या पाण्यात असेल तर? काय वाटतं, तोच नियम लागेल का?
इथे सगळा खेळच बदलतो. लक्षात घ्या, आरशात आडवा बदल होत होता, डावं उजवं. पण पाण्यात होतो उभा बदल, म्हणजे वरची बाजू खाली जाते आणि खालची बाजू वर येते. जणू काही पूर्ण चित्रच उलटं टांगलंय.
आणि यालाच म्हणतात उभी व्यस्तता, म्हणजेच व्हर्टिकल इन्व्हर्जन. हा आपला दुसरा मास्टरस्ट्रोक नियम आहे. पाण्यात किंवा कोणत्याही आडव्या चमकदार पृष्ठभागावर जेव्हा प्रतिमा दिसते तेव्हा वरचं खाली आणि खालचं वर दिसतं. पण या डावी उजवी बाजू मात्र बदलत नाही. हा एक खूप महत्त्वाचा फरक आहे.
तर मग आता आपल्याकडे या प्रकारची कोणतीही कोडी सोडवण्यासाठी दोन पक्क्या गुरुकिल्ल्या आहेत. चला, त्या दोन्ही एकदा एकत्र आणि स्पष्टपणे बघूया.
अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर दोनच गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. एक, आरसा दिसला की आडवा बदल करायचा, म्हणजे डावं उजवं उलटं. आणि दोन, पाणी दिसलं की उभा बदल करायचा, म्हणजे वरचं खालचं उलटं. तुम्हाला फक्त प्रश्न बघून ठरवायचंय की प्रतिमा कुठे आहे, आरशात की पाण्यात, आणि त्यानुसार योग्य किल्ली वापरायची. झालं.
आणि हे फक्त परीक्षेपुरतं नाही आहे, हे खूप महत्त्वाचं कौशल्य आहे. बुद्धिमत्ता म्हणजे तरी काय, तर मोठ्या गुंतागुंतीच्या गोष्टींमधला एक सोपा पॅटर्न, एक साधा नियम ओळखणं. आणि हेच तर आपण आत्ता केलं.
चला, आता तुमची पाळी. ही जरा गुंतागुंतीची आकृती आहे, पण तिची आरशातील प्रतिमा कशी दिसेल? घाबरण्याचं काहीच कारण नाही. नियम तोच आहे जो आपण शिकलो. प्रत्येक छोट्या भागाला स्वतंत्रपणे आडवं फिरवायचं. विचार करा, काय उत्तर असेल याचं? कारण शेवटी अशी कोडी सोडवणं म्हणजे फक्त नियम पाठ करणं नाही, तर शांतपणे विचार करून ते लागू करण्याची क्षमता तपासणं आहे.